TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. केंद्रीय पुरातत्व विभागाकडून पुरातत्व स्थळांच्या संवर्धनासाठी अडॉप्ट अ हेरिटेज ही खास योजना तयार करण्यात आली आहे. ऐतिहासिक वारसा स्थळांबाबत तयार केलेल्या नव्या योजनेत पुणे शहरासह जिल्ह्यातील एकूण 5 ऐतिहासिक वारसा स्थळे दत्तक घेता येणार आहेत. शनिवारवाडा, आगाखान पॅलेस, पाताळेश्वर लेणी, कार्ला भाजे लेणी आणि लोहगड या 5 प्राचीन स्थळांचं संवर्धन करण्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाने निवड केली आहे. त्यामुळे आता या पाचही स्थळं दत्तक घेता येणार आहेत. या निर्णयाबाबत खासदार सुप्रिया सुळेंनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून तातडीने हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी केली. केंद्रीय सरकारच्या वारसास्थळ दत्तक योजनेअंतर्गत पुण्यातील शनिवार वाड्यासह आगाखान पॅलेस, पाताळेश्वर लेणी आदी प्राचीन आणि ऐतिहासिक स्थळे भाडेतत्वावर देण्यात येणार आहेत. त्याबाबत सुळे यांनी केंद्र सरकारवर संताप व्यक्त करत ट्विट केले असून सरकारकडे ही वारसास्थळे जतन करण्यासाठी पैसा नसावा यासारखे दुर्दैव नाही असा खेद व्यक्त केला आहे. देशातील प्राचीन आणि ऐतिहासिक वारसास्थळे खाजगी संस्था आणि कंपन्यांना दत्तक देण्याच्या गोंडस नावाखाली केंद्र सरकारने ही स्थळे भाडेतत्वावर देण्याचा घाट घातला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडकिल्ले, तथागत गौतम बुद्ध यांची शिकवण देणारी आणि जागतिक वारसा असणारी लेणी, मंदिरे, वाडे आदी सर्व वारसास्थळे या निर्णयामुळे खाजगी क्षेत्राला आंदण दिली जाणार आहेत अशी टीका त्यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.